श्री नरेंद्र महाराज यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात आज नागपुरात श्री विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली.
वडेट्टीवार ज्यांना राजनीतीमध्ये पदांची, सत्तेची जी मस्ती आलेली होती आणि त्या मस्तीच्या जोरातच आपली व्होट बँक अविरत राहावी आणि म्हणून हिंदू देशातून त्यांनी जगद्गुरु श्रींचा जो अपमान केला, हा अपमान कदापि स्वस्वरूप संप्रदायाचे अनुयायी, जगद्गुरु श्रीवर प्रेम करणारे अनुयायी, त्यांचे साधक, शिष्य, उपासक कदापि सहन करणार नाही. जगाला आणि हिंदू धर्माला आम्ही दोन हजार एक पासून जगद्गुरु श्रींच्या सानिध्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये जेव्हा सहस्वरूप संप्रदायाची स्थापना झाली आणि
वडेट्टीवारांनी माफी नाही मागितली तर काय कराल तुम्ही? वडेट्टीवारांनी माफी नाही मागितली तर काय कराल?
काय करत मधील मोर्चा निघन.
मोठा.
कृपया समोर हायवे आहे, आपण सगळ्यांनी हिंदू संप्रदायानी पुढे जाणाऱ्या रस्त्यावर कुणी जाऊ नका, मागे या, सगळ्यांनी मागे मागे राहा, कारण तिथून हायवे रस्ता आहे आणि तो रस्ता चालू राहिला पाहिजे, आपल्यामुळे अडचण होऊ नये आणि म्हणून आपण रस्त्याकडे न जाता पाठीमागच्या भागाला या सगळ्यांनी.
अच्छा, तुम्ही कुठून आल्या? सगळे काय वक्तव्य केलं होतं? वक्तव्य काही केलं? हम्म.
तुम्हाला थांबा ना. हे घ्या, पाहून घ्या.
आज हिंदू धर्माचे आमचे जगद्गुरू नरेंद्र महाराज यांनी त्यांचा जो कुंभमेळ्यामध्ये ते लावलेले होते बॅनर आणि त्यांचा लोकांपर्यंत इफेक्ट चांगला झालेला आहे आणि या इफेक्टमुळे आज आमच्या हे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार हे हिंदू धर्मात जन्मले असून हा हिंदू धर्माचा असा विनाशक नेता या ठिकाणी आहे, याचा निषेध व्हायला पाहिजे आणि म्हणूनच या या नेत्याचा ह्या संप्रदाय सर्व निषेध करत आहे.
हम्म. हम्म. आपल्या संप्रदायाचे किती भक्त आहेत?
आ, क- ला- लाखोच्या वरती गेल्या. ह्या जगद्गुरूंचा आमचा इथे इथेच नाही तर इंग्लंड, अमेरिकेत सुद्धा त्याचा प्रस्ताव म्हणजे पसरलेला आहे.
हम्म.
महाराष्ट्रात, भारतात, इतर पूर्ण ठिकाणी ह्या संप्रदायाचे हे अकरा अकरा पीठ आहेत.
हम्म.
त्या अकरा पीठ नाग नागपूरला हे उपपीठ आहे पूर्व विदर्भ आणि मोहगाव जिल्ह्याला आमचा मठ तिथे अ, आहे.
हम्म. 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 हम्म.
त्या ठिकाणी आमचे सम- सर्व भक्त लोक त्या ठिकाणी येत असतात.
अच्छा, हा संप्रदाय म्हणजे हिंदू धर्माचाच भाग आहे ना?
हा
हा संप्रदाय म्हणजे हिंदू धर्माचाच भाग आहे की नाही?
हा संप्रदाय हिंदू धर्माचाच भाग आहे पूर्ण.
हम्म. म्हणजे दत्त संप्रदायासारखं?
काय म्हटलं सर?
दत्त संप्रदायासारखं?
हो, नाही नाही, गजानन महाराज हे त्यांचे आद्य आद्य गुरु आहेत.
हम्म. गजानन महाराजांचा आहे.
गजानन महाराज हे आद्य गुरु आहेत आणि
हम्म. अच्छा.
हेलो, श्री गुरुदेव, जितने भी गुरु बहन गुरु भगिनी है, बंधु है, सभी से आप सभी से निवेदन है, आप यहाँ एकत्रित आकर ही बाइट लीजिएगा.
आणि काय आणि कानिफनाथ महाराज हे त्यांचे पुत्र आहेत, त्यांचा भार ते सर्व सांभाळत आहेत.
सभी सम्माननीय पत्रकार गुरुबंधु से निवेदन है, आप सभी इस गाड़ी के साइड में आकर खड़ा हो जाइएगा. श्री गुरुदेव. हाँ, सभी जो सभी जो गुरु बहन गुरु बंधु हैं, इनसे निवेदन है, आप अपने अपनी जगह पर यहाँ बैठ जाएं, ताकि हमारे प्रमुख जो है वो शांति से जानकारी देना है वो दे सकते हैं. आप सभी लोग अपनी अपनी जगह बैठ जाएं. गाड़ी के पीछे कोई ना बैठे, थोड़ा साइड में आ जाए इधर. गाड़ी के साइड में ना बैठे, आ जाए.
मुर्दाबाद मुर्दाबाद, विजय वडेट्टीवार मुर्दाबाद. बसता.
जगद्गुरु नरेंद्रनाथ नरेंद्रनाथ महाराजांचा विजय, नरेंद्रनाथ महाराजांचा, नरेंद्रनाथ महाराजांचा विजय. इधर जाते आप आप इधर खड़े रहते, आप इधर हो जाए. ठीक है, चल चल
चला इकडे या सर्व बाकीचे. हो, सर्व इकडे या, सर्व इकडे या.
हो, इकडे या बॅनरच्या.
चलो चलो, काय विजयी वडेट्टीवारांनी काय हो वक्तव्य केलं होतं?
जगद्गुरु श्रींच्या बाबतीत त्यांनी एकेरी शब्दात हे केला, उद्गार काढले आणि त्यांना काय, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज हे आत्मसाक्षात्कारी सत्पुरुष आहे.
तुमची काय मागणी आहे?
वडेट्टीवारांनी जाहीर माफी मागितली पाहिजे आणि अशा पद्धतीचं वक्तव्य केलं नाही पाहिजे. हा अपमान हिंदू धर्मीय म्हणून आम्ही सहन करणार नाही. त्यांनी राजकारण करावं, पण जगद्गुरु श्रींचा अपमान सहन करू नये.